महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संजयजी माशिलकर साहेब, सचिव आणि संपर्क नेते पुणे आणि सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाला न्याय मिळाला असून मातंग समाजाचे धडाडीचे माळशिरस तालुका शिवसेना प्रमुख सतीश सपकाळ यांना सोलापूर जिल्हा नियोजन समितीवर काम करण्याची संधी मिळाली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून शिवसेनेमध्ये एकनिष्ठेने काम करणारे शिवसैनिक सतीशभाऊ सपकाळ हे नेहमी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावत असतात. ते सध्या माळशिरस तालुका शिवसेना प्रमुख म्हणून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे आणि संजयजी माशिलकर साहेब, जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. त्यांना सोलापूर जिल्हा नियोजन समितीवर जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली म्हणून नातेपुते येथील दलित महासंघ आणि मातंग समाजाच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी दलित महासंघ आणि मातंग समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रथमच खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच असा इतिहास घडला की नातेपुते गावामधील मातंग समाजाचा तरुण शिवसेना शिंदे गटामधून त्यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाली सतीश आनंदा सपकाळ यांची. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचा आभार मानतो आणि ज्यांनी जे एवढं मोठं पद जिल्हा लेवलचं दिलंय ते मातंग समाजाला खरोखरच न्याय मिळालेला आहे आणि त्याची पावती कामाची सतीशला म्हणजे सतीश आनंद सपकाळ अध्यक्ष यांना पुढं नेण्याचं काम या शिंदे गटाच्या माध्यमातून चांगलं झालेलं आहे. तरी इथून पुढच्या काळात सपकाळने मोठ्या पदावर जाण्याची भरारी घ्यावी आणि शिंदे गटाचा मी आभार व्यक्त करतो की मातंग समाजाला जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात प्रथमच एवढं मोठं पद न ताकद दाखवता किंवा न काय करता अध्यक्ष म्हणजे सपकाळ अध्यक्षाच्या कला कौशल्याने त्यांना एवढं मोठं पद मिळालंय. आणि जिल्हा नियोजन समिती म्हणजे एक प्रकारे जिल्हा परिषद सदस्य किंवा मिनी आमदारच म्हणून ती पद ओळखले जातं. आणि ही पद ज्या लोकांना माहीत आहे ती लोकांचा एवढा मोठा जळफळाट.
अध्यक्ष, तुम्ही काय सांगा, तुम्हाला या ठिकाणी पद मिळाले?
आज मला अनेक वर्ष झालं मी शिवसेनेत काम करत असताना ह्याची मला कुठेतरी पोचपावती शिवसेना शिंदे गटाने दिलेली आहे. तर सर्व समाजाला आमच्या आनंदाचं वातावरण आहे. तर जिल्हा नियोजन समितीचा जरी काही जे निधी असेल ते मी चांगल्या प्रकारे चांगल्या ठिकाणी त्याचा वापर करेन. कुठं सुद्धा चुकीच्या ठिकाणी निधी येणार नाही.